वडिलांच्या सुसाईड नोटने उलगडला मुलाच्या मृत्यूचा रहस्यभेद. धरणगाव एरंडोल तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बापाने आत्महत्या केली आणि त्यानंतर सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवले की त्याने रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणात पुरला आहे. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील वय वर्ष बावीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर विठ्ठल सखाराम पाटील असे आत्महत्या केलेल्या वडिलांचे नाव आहे. विकी पाटीलचे वडील विठ्ठल सखाराम पाटील यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मी माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला आहे असे लिहिले होते. ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली आणि मृतदेह शोधून काढला.
दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अप आकस्मिक मृत्यू क्रमांक सहा दोन ऑब्लिक पंचवीस हा पोलीस ठाणे एरंडोल येथे दाखल झाला होता. त्यामध्ये मयत विठ्ठल सखाराम पाटील हे मयत होते त्याच्यामध्ये. आणि त्या आकस्मिक मृत्यूचा तपास सुरू असताना त्याच्यामध्ये त्यांच्या मयताच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा हितेश ना पाटील यांचा नावाचा उल्लेख करून त्याला त्याच्या म त्याच्या मरणाला मी जबाबदार आहे असे म्हणून त्याची जे मृतदेह आहे तो मी एका धरणात पुरला आहे असं सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने मग पोलीस तपास पथक हे काम करत असताना आजूबाजू एरियाचा शोध घेत असताना एका ठिकाणी संशयित जागा मिळून आली. तर ने नेहमीच्या प्रोसिजरप्रमाणे त्या ठिकाणाचा उकरण्यात आला तर त्यामध्ये एक मयत इसमाची बॉडी मिळून आली आणि ती सा हितेश पाटील यांच्या असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalgaon.